आज सातारा जिल्ह्याच्या लोकसभाचे मतदान चालू आहे आणि आपण सातारा जिल्ह्यातील रासाटी या गावामध्ये आहे. याचं कारण असं आहे की रासाटी गावामध्ये मतदारांचं स्वागत करण्यासाठी फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी एक चांगली कमानी या ठिकाणी बांधलेली आहे. प्राणी बचाव प्राणी वाचवा असा एक संदेश या ठिकाणी दिलेला आहे. आपल्या मागं त्यांनी एका वाघाचा हे जे वाघ जिवंत वाघ या ठिकाणी आणून ठेवलेला आहे की मतदारांनी या ठिकाणी यावं आणि मतदान करावं, प्राणी वाचवावे यासाठी खरोखर चांगल्या पद्धतीनं आणि चांगलं या ठिकाणी त्यांनी जे सुशोभीकरण केलेलं आहे आणि स्वागत पाटी लावलेली आहे हे अतिशय चांगली केलेली आहे. मात्र याविषयी तरुण आपल्याबरोबर काही तरुण आहेत, या तरुणांचं याविषयी मत काय आहे आणि कसं चाललंय मतदान आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. नमस्कार, आज तुम्ही रासाटी गावचे मतदार आहात, ग्रामस्थ आहात. या ठिकाणी फॉरेस्ट विभागाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी स्वागत पाटी आणि प्राणी बचाव प्राणी वाचवा असा एक संदेश दिलेला आहे. मतदार जो प्रत्येक मतदार येतो या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हसत जातोय. कसं पाहता या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही?
चांगली कल्पना आहे, चांगलं आहे, पहिल्यांदाच आहे भागात. जसं जंगलासाठी वाघ महत्त्वाचा आहे तसं लोकशाहीसाठी मतदान पण महत्त्वाचं आहे. पण नुसताच वाघ जगून उपयोग नाही, म्हणजे भागात बाकी पण प्रश्न भरपूर आहेत. म्हणजे वाघ तर दिसतच नाही, कमी प्रमाणात वाढला पाहिजे 100%. पण जे गौ रेडे बाकी प्राण्यांचा त्रास स्थानिक लोकांना होतो आहे तो महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरी गोष्ट, इथं हॉस्पिटल वगैरे काहीच नाहीत जवळपास. 50-55 किलोमीटर लोकांना हॉस्पिटलला घेऊन जावं लागतं आहे.
तुमचं मत असं आहे का की बाबा जे या ठिकाणी असा तुम्ही जो खर्च केलेला आहे अशाच पद्धतीनं बाकीच्या इतर सुद्धा गोष्टीसाठी केलं पाहिजे?
केला पाहिजे, केला पाहिजे. आता गौ वगैरे प्राण्यांच्या हल्ल्यात म्हणजे काही जखमी होतात आहेत, काही मृत्यू पण पावलेले आहेत. भागातले आमचे काही बांधव आहेत, काही गावकरी आहेत, त्यांच्यासाठी एखादी ॲम्ब्युलन्स वगैरे शासनाने एवढे हे करतात आहेत, तर जे महत्त्वाचं आहे ते अवेलेबल केलं पाहिजे इथं, जेणेकरून काय प्राण्यांकडून काय प्रॉब्लेम झाला किंवा काय ॲक्सिडेंट झाला चुकून तर त्याला वेळेत त्या दवाखान्यापर्यंत पोचता तरी आलं पाहिजे. कारण इथं आजूबाजू तुम्हाला तर माहिती आहे हॉस्पिटलच नाही आहे.
म्हणजे फॉरेस्टने त्या बाकीच्या इतर गोष्टी आहेत तिकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे.
दिलं पाहिजे 100%.
मतदान कसं चालू आहे आता सध्या?
मतदान सुरळीत चालू आहे, चला आता करायलाच निघालो आहे.
सुरळीत चालू आहे. मतदान आपण केलं का? करायला निघालं का? ठीक आहे, ओके. कशा पद्धतीने या ठिकाणी मतदान चालू आहे आणि कसं बघताय, फॉरेस्ट विभागाने एक चांगली सुविधा या ठिकाणी केलेली आहे मतदारांना मतदानासाठी, यासाठी त्यांचं जे स्वागत केलं जाते, कसं काय वाटतं तुम्हाला?
अतिशय सुंदर आणि कल्पनीय अशी संकल्पना आहे. अख्ख्या भारतात जर विचार केला तर प्राण्यांचा मुद्दा जो आहे तो महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर लोकशाही वाचवाय मतदान करण्याचं आव्हान ह्या वन विभागातून केले जाते. अतिशय सुंदर कल्पना आहे आणि जागरूकता देखील आहे. त्यामुळं आम्ही देखील त्या वन विभागाचा आभार मानतो आहे, जेणेकरून या संकल्पनेतून साकार झालेला हा उपक्रम अतिशय छान आणि सुंदर आहे. असंच तुम्ही पुढं पुढं करत राहा अशीच आमची अपेक्षा आहे.
मतदान कसं चाललंय रासाटी गावचं?
चांगलं आहे, मतदान सुरळीत चालू आहे.
आणि जास्तीत जास्त मतदान होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
काय चाललंय आज फॉरेस्टांनी एवढा चांगला उपक्रम तुमच्या गावात राबवलेला आहे, कसं मतदारांचा कसा हे आहे त्याला,
स्थानिक कोयना वन्यजीवचे RFO शिंदेसाहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी रासाटीमध्ये चांगल्या पद्धतीनं मला वाटते पाटण तालुक्यात असा पहिल्यांदाच प्रयोग आपण पाहतोय की वन्यजीव विभागाकडून सह्याद्री व्याघ्र प्रकल्प या अंतर्गत येणारे पशुपक्षी वन्यजीव यांची सर्वत्र माहिती आणि येणाऱ्या सर्व मतदारांचे स्वागत करण्यासाठी कमानी बांधलेली आहे. त्याबद्दल रासाटी ग्रामस्थ व ग्रामपंचायत रासाटी यांच्या वतीने मी त्यांचं आभार मानतो.
मतदारांचा कसा पाठिंबा आहे या सगळ्या गोष्टी?
हो, मतदारांचं येईल ते मला वाटते सातारा जिल्ह्यातून मला फोन यायला लागले, लोकांनी भरपूर प्रमाणात स्टेटस ठेवले ते हे चांगले मतदाराची जनजागृती होते या माध्यमातून. मतदारही मला वाटते आपण पाहू शकता की रासाटीमध्ये एकमेव असं पोलिंग बूथ असेल की लोकांचा एवढा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतो की लोक लाईनमध्ये उभं राहून मतदान करत आहेत.
अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी मतदारांना मतदान करण्यासाठी जे आव्हान केले फॉरेस्ट विभागाच्या माध्यमातून आणि प्राणी वाचवा प्राणी जगवा हे सुद्धा आव्हान या माध्यमातून केलेलं आहे. आणि रासाटी गावामध्ये ज्या ठिकाणी आज आपण आहोत या ठिकाणी अतिशय सुंदर अशी स्वागत जी प्लेट आहे ती लावलेली आहे आणि ते अधिकारी आज आपल्याबरोबर आहेत, त्यांचा यामागचा संकल्प काय होता ते आपण जाणून घेणार आहोत.
नमस्ते, मी Ajit Shinde, <clears throat> range forest officer, Koyna वन्यजीव सह्याद्री टायगर रिझर्व. आमचे फील्ड डायरेक्टर आदरणीय रामानुजन सर आणि उपसंचालक उत्तम सावंत सर, तसेच कलेक्टर सर असतील आणि तहसीलदार साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही एक आगळीवेगळी थोडी वेगळी उपक्रम मतदारांना जनजागृती करण्यासाठी आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदानामध्ये सहभागी घेऊन आपली लोकशाही मजबूत करण्यासाठी एक वेगळा संदेश देण्याचा आम्ही थोडा एक छोटासा प्रयत्न त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या माध्यमातून जसा जंगलासाठी वाघ गरजेचा आहे, तसेच लोकशाही मजबूत करण्यासाठी मतदान गरजेचं आहे, हा संदेश आपण या ठिकाणी या माध्यमातून आपण देत आहोत. आणि त्याबरोबरच हा पश्चिम महाराष्ट्रातला एक सह्याद्री टायगर रिझर्व हा एकमेव असा टायगर रिझर्व आपल्या परिसराला लाभलेला आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, पक्षी, वनस्पती असतील, एंडेमिक स्पेसीज भरपूर आहेत आणि जागतिक नैसर्गिक वारसास्थळ असा दर्जा असलेला एक आपलं ठिकाण आहे. याची जनजागृती लोकांमध्ये व्हावी, वाघाविषयी जनजागृती व्हावी एक आणि मतदानाची टक्केवारी वाढावी आणि लोकांना एक आकर्षण वाटावं, या ठिकाणी येऊन माहिती मिळावी, यासाठी एक स्वागत कमान त्या ठिकाणी आणि स्वागत बोर्ड लावण्यात आलेला आहे, जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती व्हावी आणि मतदानाचा टक्का वाढावा.
असे आता या ठिकाणी बोललं जाते, काही आम्ही बाईट घेतल्या त्याच्यामध्ये असं बोललं जाते की खरोखर कार्यक्रम चांगला आहे पण फॉरेस्ट विभागाने इतरही काही गोष्टी आहेत, म्हणजे जेणेकरून ॲम्ब्युलन्स असेल अशा काही गोष्टी आहेत त्या जनावरांनी मारल्यानंतर अनेक लोकांना त्या गरजेच्या आहेत, त्याच्यासाठी काही प्रयत्न चालू आहेत का?
आता वन विभागाचं ज्या आपण या भागामध्ये जसे रोजगाराच्या संधी असतील, रोजगार जनजागृती असेल, आपण वेगवेगळे आरोग्य शिबिर या ठिकाणी स्थानिक ग्रामस्थांसाठी घेण्यात आलेले आहेत. रोजगारासाठी आपण जनजागृती करत असतो. जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढ्या आपण गोष्टी त्या ठिकाणी स्थानिक लोकांचा रोजगार वाढवण्यासाठी, त्यांचा आयुष्य जे स्तर आहे तो उंचावण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. तसंच बाकीच्या विभाग, ह्या भागामध्ये जे काही बाकीचे इतर विभाग आहेत त्यांनी सुद्धा थोडंसं सर्वांनी एकत्र येऊन जर हे केलं, वरिष्ठ पातळीवरती योग्य ते निर्णय झाला तर सर्वच गोष्टी एक चांगल्या पद्धतीने लोकांना चांगल्या सुविधा मिळतील.
कशा पद्धतीने चाललंय मतदान आता सुरळीत चालू आहे?
एकदम मतदान सुरळीत चालू आहे. सकाळी 7 वाजता चालू झालं आहे, संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे.
आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत टायमिंग आहे.
हो, 6 वाजेपर्यंत आहे.
तर तुम्ही पाहिलं की अतिशय सुंदर असा उपक्रम या ठिकाणी रासाटी या गावा ठिकाणी वापरलेला आहे. आम्ही थोडंसं या अधिकाऱ्यांना विचारलं सुद्धा, त्यावेळी प्राणीसुद्धा जगले पाहिजे, मनुष्यसुद्धा जगले पाहिजेत, त्यासाठी त्यांचा प्रयत्न चालू आहेत. इतर गोष्टी फॉरेस्ट विभागाने थोड्याशा या ठिकाणी आणणं गरजेचं आहे, ज्या ठिकाणी लोकांना थोडासा त्रास होतोय, तर तेही त्यांचा आणण्याचा प्रयत्न चालू आहे असं बोलतायत. सर्व मतदारांना मतदानाच्या शुभेच्छा. LOKSamrat maharashtraवर मी भरत आणि प्रशांत. जय हिंद, जय महाराष्ट्र.